नवी मुंबई गुन्हे शाखेने एक मोठी आर्थिक बनावट फसवणूक उघडकीस आणली असून बनावट इन्कम टॅक्स अधिकारी असल्याचा बनाव करून एका महिलेला प्रोफेसरशी तब्बल 1,81,72,667 रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणात गुन्हे शाखेने 3 आरोपींना अटक केली असून आरोपींना 30 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नवी मुंबईत एका नामांकित संस्थेत प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेल्या पीडित महिलेला अज्ञात व्यक्तींचा कॉल करून सांगितले की दिल्ली येथे तुमच्याविरुद्ध इन्कम टॅक्सची तक्रार दाखल झाली आहे. तुम्ही 8,62,000 रुपयांची टॅक्स थकबाकी न भरता टॅक्स चोरी केली आहे, असा खोटा आरोप करण्यात आला. त्यानंतर पीडित महिलेला व्हॉट्सअप करून सीबीआय, ईडी आणि सर्वोच्च न्यायालयाच्या बनावट कागदपत्रांची पाठवणी करण्यात आली. आरोपींनी महिलेला सांगितलं की अमित चौधरी नावाच्या एका आर्थिक घोटाळ्यात तुमचं क्रेडिट कार्ड सापडलं आहे, त्यामुळे तुमच्यावर कारवाई होणार आहे. त्यामुळे घाबरलेल्या महिलेला तुम्ही सध्या डिजिटल अरेस्ट आहात अशी धमकी देण्यात आली. त्यानंतर महिलेला सांगण्यात आलं की तिच्या संपत्तीची पडताळणी करण्यात येणार असून ती कायदेशीर असल्याचे सिद्ध झाल्यावर ही सर्व रक्कम परत केली जाईल. त्यामुळे महिलेला तिच्या शेअर मार्केट व इतर गुंतवणुकी संबंधित सर्व माहिती आणि खात्यांचे तपशील देण्यास भाग पाडले गेले. या दरम्यान महिलेकडून एकूण 1,81,72,667 रुपये आरोपींनी सांगितले. 6 वेगळ्या वेगळ्या बँक खात्यामधून ट्रान्सफर करून घेतले. काही दिवसानंतर महिलेला आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले आणि तिने नवी मुंबई गुन्हे शाखेमध्ये तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे गुन्हे शाखेने तात्काळ तपास सुरू करून रमेश बाबूलाल शेठ, अमित दीपक तुळशीदास शहा आणि राजकुमार नारंग या तिघांना अटक केली आहे. हे आरोपी विविध लोकांना डिजिटल अरेस्ट झाल्याची भीती दाखवत बनावट सरकारी अधिकारी असल्याचे सांगून पैसे उकळत होते. नवी मुंबई पोलिसांनी या टोळीचा पर्दाफाश करत नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
जिथून असे कॉल सेंटर्सच बनलेले आहेत. आपल्याकडेही काही ठिकाणी अशा प्रकारचे कॉल सेंटर्स आढळून आलेले आहेत आणि ते त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि मग ते असं व्हिक्टीमला शोधतात आणि अशा प्रकारची भीती घालून त्यांना पैसे ट्रान्सफर करायला भाग पाडतात. या आरोपींनी जे बँक अकाउंट्स आत्तापर्यंत या गुन्ह्यामध्ये वापरलेले आहेत ती फक्त महाराष्ट्रातच नाही तर पश्चिम बंगाल, झारखंड, मिझोरम, जम्मू काश्मीर या ठिकाणी देखील अशा प्रकारच्या बनावट कंपन्या स्थापन करून बँक अकाउंट्स उघडून त्या अकाउंट्सला देखील पैसे ट्रान्सफर झालेले आहेत. यामध्ये या आरोपींविरुद्ध वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला जुने गुन्हे अशाच प्रकारचे असल्याने आत्ता BNSमध्ये जे नवीन कायद्यामध्ये जे मोकाचं सेक्शन 111 जे नवीन वाढ केलेलं आहे ते संघटित गुन्हेगारी टोळीसाठी लागू आहे. ते सेक्शन या संघटित गुन्हेगारी टोळीला लावण्यात आलेलं आहे.